मृत्यू हा कधी कुणाला सांगून येत नाही. सगळ्या वेळा आपल्या हातात असतात, मात्र मृत्यूची वेळ आपल्या हातात नाही. मनोरंजन विश्वात असे काही कलाकार आहेत ज्यांची एक्झिट ही सर्वांना चटका लावणारी होती. अभिनेत्री श्रीदेवी, सिद्धार्थ शुक्ला, सुशांत सिंह राजपूत असे अनेक कलाकार आहेत ज्यांचं अचानक जाणं चाहत्यांसाठी धक्कादायक होतं. आज आपण अशाच एका लोकप्रिय अभिनेत्रीबद्दल आणि तिच्या अकाली एक्झिटबद्दल जाणून घेणार आहोत. विशेष म्हणजे त्या शेवटच्या क्षणापर्यंत सेटवर काम करत होत्या. मागच्या 20 ते 25 वर्षात आपण जे सुपरस्टार ॲक्टर पाहिले आहेत त्यांच्या करिअरमध्ये मराठमोळी अभिनेत्री रिमा लागू यांचं मोठं योगदान आहे. पूर्वी सुपरस्टारच्या सिनेमातील आई आणि मुलाचं इमोशनल कनेक्शन हे रिमा लागू असल्या तरच चांगल्या पद्धतीनं हायलाईट व्हायचं. सिनेमातील आईचा रोल छोटा असायचा, मात्र रिमा लागू यांचं काम दर्शकांना लगेच प्रभावित करायचं. त्यात सिनेमातल्या हिरोची ओळख ही त्याच्या आईपासून सुरू व्हायची. सुपरस्टार हिरोंच्या सिनेमाचं नाव घेताच रिमा लागू यांचं कॅरेक्टर डोळ्यासमोर येतं. आजही सलमान खान, शाहरुख खान यांची आई म्हटलं की रिमा लागू यांचा चेहरा पटकन डोळ्यासमोर येतो. 21 जून 1958 रोजी मुंबईत जन्मलेल्या रिमा लागू यांना लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. खरं तर त्यांची आई मंदाकिनी खडबडे या प्रसिद्ध मराठी अभिनेत्री होत्या. अशा परिस्थितीत रीमा यांचा अभ्यासादरम्यान अभिनयाकडे कल वाढू लागला. त्याचवेळी हायस्कूलनंतर त्यांनी अभिनय विश्वात प्रवेश केला आणि मराठी चित्रपटसृष्टीत त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. अभिनयाच्या जगात प्रवेश करण्यापूर्वी त्यांनी 10 वर्ष बँकेत काम केलं. अनेक वर्ष मराठी चित्रपटात काम केल्यानंतर रीमा यांनी 1980 मध्ये कलियुग या चित्रपटाद्वारे हिंदी चित्रपटसृष्टीत पाऊल टाकलं. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की रीमा यांचं खरं नाव नयन भडबडे असं होतं. अभिनयादरम्यान रीमा यांची ओळख मराठी अभिनेते विवेक लागू यांच्याशी झाली. भेटी वाढत गेल्या आणि दोघांमध्ये प्रेम फुलू लागलं. दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला. त्यानंतर अभिनेत्रीने नाव बदलून रीमा लागू केलं. लग्नानंतर काही काळ सगळं सुरळीत होतं, पण नंतर रीमा आणि विवेक यांच्यात दुरावा निर्माण झाला. अशा परिस्थितीत दोघांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. त्यांना एक मुलगी असून तिचं नाव मृण्मयी लागू असं आहे. रीमा यांनी 1988 मध्ये आलेल्या कयामत से कयामत तक या चित्रपटात पहिल्यांदा जुही चावलाच्या आईची भूमिका साकारली. यानंतर 1989 मध्ये मैंने प्यार किया आणि 1991 मध्ये साजन या चित्रपटात त्यांनी आईची भूमिका साकारली.
या चित्रपटांमुळे रीमा लागू हे नाव घराघरात पोहोचलं. हम आपके है कौन या चित्रपटात रीमा लागू यांनी सलमान खानची आई नाही तर माधुरी दीक्षितच्या आईचा रोल केला होता. कुछ कुछ होता है या सिनेमात रीमा यांनी सलमान सोबत पुन्हा काम केलं. मात्र या सिनेमात त्यांनी काजोलच्या आईची भूमिका साकारली. रंगीलामध्ये उर्मिलाच्या आईचा रोल केला तेव्हापासूनच सुपरस्टार हिरोईन्सची आई अशी त्यांची ओळख झाली. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मराठी रंगभूमीपासून सुरुवात करणाऱ्या रीमा लागू यांनी अनेक मराठी, हिंदी चित्रपट, मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं. रीमा यांनी यस बॉस आणि कल हो ना हो या चित्रपटात शाहरुखच्या आईची भूमिका केली. सगळ्यांसाठी शाहरुख सुपरस्टार आहे, मात्र रीमा यांच्यासाठी शाहरुख त्यांचा लाडका मुलगा होता. त्या शाहरुखचे खूप कौतुक करायच्या. पडद्यावर जेवढ्या अभिनेत्रींनी सलमान खानच्या आईची भूमिका पार पाडली त्यात रीमा या सलमानच्या जास्त फेवरेट होत्या. एका शो दरम्यान सलमान खाननेच याबाबत सांगितलं होतं. 18 मे 2017मध्ये रीमा लागू यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. मृत्यूच्या काही तास आधीपर्यंत त्या शूट करत होत्या. संध्याकाळी त्या घरी परतल्या आणि मध्यरात्री त्यांच्या छातीत दुखू लागलं. त्यांना तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं, पण वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. आज त्या आपल्यात नसल्या तरी त्यांच्या अभिनयानं रीमा लागू हे नाव चिरंतन स्मरणात राहील. धन्यवाद.